नमस्कार, मी स्मिता शिरोळे यादव, जिजामाता महिला सहकारी बँकेची माजी अध्यक्षा आणि जिजामाता महिला सहकारी बँकेचे संस्थापक कैलासवासी माधवराव शिरोळे आणि कैलासवासी मालतीबाई शिरोळे यांची नात. आज बँकेला पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. हे अगदी गर्व गर्व करण्यासारखी गोष्ट आहे. पण मालतीबाईंनी जे कार्य सुरू केले, जे त्यांचं स्वप्न होतं, ते पन्नास वर्षापूर्वी ते स्वप्न त्यांनी पूर्ण केलं आणि आज सर्वांनी मिळून ही बँक पुढे नेली आणि त्याचे आज सुवर्ण महोत्सवी वर्षात आपण पदार्पण केलं होतं आणि आज त्याची सांगता झालेली आहे. मला सांगायला खूप आनंद होतो की माझ्या आजी आजोबांनी एक स्वप्न ठेवलं होतं की आपण ही जिजाऊंच्या तीनशेव्या पुण्यतिथीच्या दिवशी एक कायमस्वरूपी त्यांचं स्मारक होईल आणि त्यानिमित्ताने महिलांचंही बचतीचं आणि स्वावलंबनाचं एक साधन होईल, ह्या हेतूने त्यांनी ही बँक चालू केली. बँक चालू करत असताना खूप कष्ट करावे लागले, गावोगावी फिरले आणि जो भाग भांडवल असतो तो ग गोळा केला. पण मालतीबाई दहा वर्ष आमदार होत्या, त्यावेळेला त्या गावोगावी फिरल्या आणि त्याच वेळेला
किती किती साली?
आता फिफ्टी सिक्स आणि त्याच्यानंतरच्या इलेक्शनला I think fif fifty एटला अशा त्या आमदार होत्या. पहिल्यांदा शिवाजी नगरमधनं पुण्यातनं आणि त्याच्यानंतर बारामतीमधनं त्या निवडून आल्या होत्या आणि त्यांना तिसऱ्यांदाही काँग्रेसनी जे आहे ते बारामतीतनं तिकीट दिले होते, पण ते त्यांनी आपले तिकीट जे आहे ते शरदचंद्रजी पवार आहेत त्यांना होतकरू त्यावेळेला होते हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांना ते त्यांनी स्वतःहून दिलं. पवारसाहेब ह्याचा उल्लेख कायमच करत असतात. बँकेची प्रगती जी आहे ती अतिशय उत्तम झालेली आहे. त्याच्यामध्ये छोटासा का होईना माझ्या आईंचा म्हणजे विजयाताई शिरोळ्यांचा हातभार लागलेला आहे आणि तसाच माझाही त्या प्रगतीमध्ये हातभार लागलेला आहे. बँकेची पन्नास वर्ष आज पूर्ण होत आहेत, पण तसंच आणखीन ही बँक उत्तरोत्तर वाढो आणि शतकपूर्ती हो आणि त्याच्याही पुढे जावो ही माझी अगदी मनापासून इच्छा आहे. हे सर्व हां हां
आता बँकेच्या किती शाखा आहेत, किती ठेवी आहेत आणि उद्दिष्ट काय आहे?
बँकेच्या आज जर तुम्ही पाहिलात तर तीनशे कोटीहून जास्त अशा ठेवी आहेत आणि त्याच प्रमाणात कर्जही चांगली आहे. बँकेचं उद्दिष्ट आहे की आपण सातशे कोटीची बँक बनवायची आहे आणि त्या दृष्टिकोनातनं सर्व संचालक मंडळ हे काम करतच आहे.
या बँकेचं नाव जिजामाता सहकारी बँक आहे.
आणखीन काय?
तुम्ही जिजामातेचा आदर्श म्हणून वार्षिक या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये काही कर्तृत्ववान महिलांचा सन्मान वगैरे करणार आहात का?
मी आत्ता सध्या चेअरमॅन नाही आहे, त्यामुळे ते ते मी सांगू शकत नाही.
ठीक. अभिनंदन ताई.
Thank you. सर्व सभासदांचं, कर्मचाऱ्यांचा, संचालक मंडळाचा या सगळ्याचा हात आहे. इतके वर्ष ज्यांनी ज्यांनी बँकेसाठी योगदान दिलं या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करते आणि बँकेला पन्नास वर्ष पूर्ण झाली त्याबद्दल सब सर्वांना शुभेच्छा देते.